बोर्डो पेस्ट तयार करण्याची पद्धत नेमकी काय आहे मी सांगते, पण त्याआधी हॅलो कृषीला नक्की फॉलो करा. बोर्डो पेस्टमध्ये एक किलो मोरचूद, एक किलोग्रॅम कळीचा चुना आणि दहा लिटर पाणी वापरतात. एक किलो स्वच्छ मोरचूद पूड आणि एक किलो कळीचा चुना प्लास्टिकच्या वेगवेगळ्या बादलीत किंवा मडक्यात पाच पाच लिटर पाण्यात रात्रभर भिजत घालावं. चुना आणि मोरचूदचं दुसऱ्या दिवशी अन्य बादलीत मिश्रण करावं. मिश्रण करत असताना द्रावण काठीनं सतत ढवळावं. तयार झालेलं घट्ट द्रावण म्हणजेच बोर्डो पेस्ट आहे. तयार झालेली ही बोर्डो पेस्ट झाडांना लावण्यासाठी योग्य असल्याची खात्री करून घ्यावी. बोर्डो मलम झाडांच्या बुंध्यास चांगला चिकटून राहावा यासाठी मिश्रणामध्ये स्टिकर किंवा साबुदाण्याचं पाणी मिसळावं. चांगल्या प्रकारची पेस्ट तयार झाल्यावर बुंध्यांना लावावी. बुंध्याची बोर्डो पेस्ट वाळल्यानंतर खोडाला निळसर आकाशी रंग येतो. बोर्डो पेस्ट आणि बोर्डो मिश्रण तयार केल्यावर ताबडतोब वापरावं. जास्त कालावधी झाला तर त्याचा परिणाम होत नाही. ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत नक्की पोहोचवा.